बांधवांसाठी आनंदाची बातमी आली. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला खूप मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. खूप दिवसांची प्रतीक्षा संपलेली आहे. म्हणजे खूप दिवसांची म्हणण्यापेक्षा 2 ते 3 महिन्यांची प्रतीक्षा संपली असं देखील आपण म्हणू शकतो. कारण की सरकारकडून आता मोठी रक्कम शेतकऱ्यांसाठी मंजूर तर झाली, मात्र वाटपाचे आदेश पण आता मिळालेले आहेत. बघा आता मुख्यमंत्री काय म्हणाले, कोणत्या जिल्ह्यात पैसे टाकणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे, ती पण माहिती तुम्हाला दाखवतो. आणि मुख्यमंत्र्यांनी अजून पीक विम्याची काय माहिती सांगितली, कोणाला पैसे देणार, कोणत्या जिल्ह्यात देणार, कोणत्या तालुक्यात देणार, सर्व काय माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याकरिता फक्त तुम्हाला थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे पीक विम्याचा निर्णय हा खूप दिवसानंतर झालेला आहे आणि खूप मोठी रक्कम देखील तुमच्या खात्यात येणार आहे आणि हे पैसे खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. आता हे पैसे सर्व शेतकऱ्यांना सरकार देणार आहे, मात्र सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात देणार आहे ती पण यादी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठीच फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला मात्र ऑलवरती नक्की टाकून ठेवा. अशाच अपडेट, अशाच बातम्या रोजची रोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नक्की बघायला मिळतील. तर चला पाहूयात. बघा या ठिकाणी अखेर आनंदाची बातमी आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला. बघा आतापर्यंतचा सर्वात मोठा पीक विमा योजनेबाबतचा मोठा निर्णय हा बघायला मिळत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही राज्यासाठी खूप महत्त्वाची आणि देशासाठी पण खूप महत्त्वाची योजना आहे. आता याच पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. केंद्र सरकारकडून काही पैसे आणि राज्य सरकारकडून काही पैसे मंजूर झालेले आहेत. टोटल दोन्ही सरकारकडून ही आलेली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा करण्यासाठी सूचना बघायला मिळत आहेत. बघा पण हे पैसे आता तुम्हाला फक्त एका योजनेचे भेटणार नाहीत, तर राज्य सरकारकडून तुमच्या बँक खात्यावरती 3 योजनेचे पैसे आता देण्यात येणार आहेत आणि या योजना डायरेक्ट तुमच्यासाठी सरकारने सुरू केलेल्या आहेत आणि यामध्ये सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळत राहिले पाहिजे असं देखील मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलं आहे. बघा आता यादी आलेली आहे शेतकरी मित्रांनो, यादीमध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का ते बघायचं आहे. कारण सरकारने सांगितलं आहे की आता येणारे पैसे जे आहेत ते यादीनुसार येतील. सरकारच्या अशा निर्णयामुळे आता मात्र सर्व शेतकरी खुश होणार आहेत. शेतकऱ्यांमध्ये पण असा प्रश्न होता की नेमका पीक विमा सरकार कधी देणार, पैसे आज येणार की उद्या येणार, सरकार कधी घोषणा करणार असे शेतकऱ्यांना वाटायचं. पण अखेर थोडा उशीर झाला, पण सरकारकडून माहिती मिळालीच आणि मोठा निर्णय झाल्याने आता थेट डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात पैसे पोहोचणार आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, येणारे पैसे हे सर्वात आधी 12 जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहेत. जर या 12 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. कोणत्या तालुक्यात पैसे मिळणार आहेत त्या तालुक्यांची नावं पण यादीत आलेली आहेत आणि तालुके पण तुम्हाला मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता यादी दाखवत आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला बघत चालायचा आहे. आणि हे पैसे आता 3 टप्प्यांमध्ये दिले जाणार आहेत, कारण सरकार फक्त एक योजनेचे पैसे देत नाही तर दुसऱ्या पण योजनेचे पैसे आता पीक विम्यासोबत टाकणार आहे. त्यामुळे या तिन्ही योजनेचे पैसे 3 टप्प्यामध्ये तुमच्या खात्यात येतील आणि सर्वात आधी हे पैसे या 12 जिल्ह्यात जमा होतील. बघा, आता 12 जिल्ह्यांची यादी सरकारने दिलेली आहे. आता या 12 जिल्ह्यांच्या यादीत डायरेक्ट तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पैसे तुमच्या खात्यावरती आता 100% येणार आहेत. मग चला आता कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यातून सरकार पैसे वाटपाला सुरुवात करत आहे, किती रुपये मिळणार, पैसे आज मिळणार की उद्या मिळणार, आता सर्व काही डिटेलमध्ये बघणार आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, मोठी घोषणा झालेली आहे आणि आता तुम्हाला जिल्ह्यांची यादी पण दाखवत आहे. पण महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री यांनी एक महत्त्वाची पण अपडेट दिलेली आहे. सरकारने सांगितलेली दोन कामे करा तरच पीक विम्याच्या यादीत नाव येणार आहे, नुकसान भरपाईच्या यादीत नाव येणार आहे आणि पैसे मिळतील, अन्यथा पैसे भेटणार नाहीत. जर तुम्हाला आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली ही दोन कामे करावीच लागतील. बघा, आता ही दोन कामे 5 दिवसाच्या आत करायची आहेत. जे कोणी कामे करतील त्यांना पैसे भेटतील. जर तुम्ही ही दोन कामे केली नाही तर सरकारला कळेल की या शेतकऱ्यांनी ही कामे केली नाहीत, मग सरकार तुमचं नाव योजनेतून काढेल आणि तुम्हाला पीक विम्याचे पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला लवकर जायचं आहे तिकडे ऑफिसमध्ये, सेंटर CSC सेंटरमध्ये जायचं आहे आणि ही दोन कामे करून घ्यायची आहेत. ही दोन कामे केल्यानंतर तुमचं नाव पीक विम्याच्या यादीमध्ये सरकार घेईल आणि तुम्हाला सर्व पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे देईल. मग आता कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाई अनुदानाचे पैसे आपल्याला मिळतील, त्याबाबतची माहिती तुम्हाला पुढच्या 2 मिनिटात सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी कोणत्या 12 जिल्ह्यात सर्वात आधी सरकार पैसे वाटपाला सुरुवात करत आहे त्यांची यादी आपण या ठिकाणी बघूयात. बघा, या ठिकाणी आता यादी आलेली आहे, जिल्ह्यांची नावे सर्व काय माहिती सविस्तर आलेली आहे. बघा, पैसे वाटपाच्या यादीतील आता लवकरच पात्र जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. बघा, पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला असून परभणी जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यातील आता लाखो शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, परभणी जिल्ह्याचं नाव यादीत येईल का नाही असं शेतकऱ्यांना वाटत होतं, पण आता तुम्ही जर या जिल्ह्यातील राहणारे असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी, 12 जिल्ह्यांमध्ये परभणी जिल्ह्याचं पण नाव सरकारने घेतलेलं आहे. आता याच परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक नाही तर 3 योजनेचे पैसे डायरेक्ट DBTच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहेत. यामध्ये पीक विमा बघा 17,000 रुपयांपर्यंत शेतकऱ्यांना मिळेल. मात्र असं नाहीये की सर्वांना 17,000 मिळेल, कोणाला 13,000 रुपये आता जमा करण्यात येणार आहे. काहींच्या बँक खात्यावरती 15,000 रुपये देखील पीक विम्याचे जमा होतील, काहींना 16,000 रुपये मिळतील तर काहींना 17,000 रुपये पीक विम्याचे मिळतील. अशी रक्कम सरकारकडून आता वाटप केली जाणार आहे आणि याच यादीमध्ये परभणी जिल्ह्याचं नाव देखील आपल्याला बघायला मिळत असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा आता मिळणार असून सर्वात मोठी खुशखबर ही या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी आणि चिंता करणं शक्यतो सोडून द्या. तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. ही एक मोठी आनंदाची दिलासा देणारी घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी झालेली आहे असं देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे इकडे बघा, सरकारने सांगितलं आहे की हे पैसे अजून तालुक्यामध्ये देखील वाटप होणार आहेत. कोणत्या तालुक्यात सरकार पैसे देणार आहे त्या तालुक्यांची यादी पण सरकारकडून आलेली आहे. जर तुमच्या पण तालुक्याचं नाव 50 तालुक्यांच्या यादीत असेल तर तुम्हाला पण पैसे मिळतील. सर्वात आधी या 50 तालुक्यांमध्ये देखील पैसे जमा होणार आहेत. मग कोणते 50 तालुके आहेत त्यांची पण तुम्हाला लिस्ट आणि यादी दाखवतो आणि कोणते 12 जिल्हे आहेत त्या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप सुरू होत आहेत त्यांची पण यादी आणि लिस्ट तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारने सांगितलेलं ती दोन कामे पण लवकर करून घ्या. ही दोन कामे जर केली नाही तर अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे आता ही दोन कामे अर्जंटमध्ये तुम्हाला करून घ्यायची आहेत. मग सरकारने कोणती दोन कामे करायला सांगितली ती पण माहिती तुम्हाला लगेच दाखवणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर बघा या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार इथे सांगितलं आहे की आतापर्यंतचा सर्वात मोठा पीक विमा योजनेबाबतचा निर्णय, आतापर्यंत एवढा मोठा निर्णय झाला नव्हता असा निर्णय घेतलेला आहे. बघा आता यामध्ये हजारो नाही तर लाखो शेतकरी सरकार घेणार असून लाखो शेतकऱ्यांचं नाव सरकार यादीमध्ये घेणार आहे. पण यादीत नाव कोणाचं येणार तर ज्यांनी सरकारने सांगितलेली दोन कामे केली असतील त्यांचंच नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीत येणार. मग आता कोणती दोन कामे करायची असा प्रश्न नेमका तुमच्या मनात उपस्थित झाला असेल. मग आता ती दोन कामे कोणती करायची आहेत त्याबाबतची माहिती तुम्हाला पुढे लगेच सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी पीक विमा नुकसान भरपाई अजून कोणत्या जिल्ह्यात वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची एकदा यादी दाखवतो. तर इकडे बघा सरकारकडून आता पेपरवर देखील माहिती आलेली आहे. बघा कसे पैसे वाटप होणार आहेत, पैसे आज येणार की उद्या येणार, सविस्तर पेपरला पण बातमी आलेली आहे आणि आता ती बातमी तुम्हाला एकदम सविस्तर वाचून दाखवतो. आता फक्त कान देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. जर तुम्ही ही बातमी लक्ष देऊन ऐकली तर तुम्हाला पण कळेल की पीक विम्याच्या यादीत आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का, पीक विमा दुपारी येणार की संध्याकाळी येणार की आज येणार की उद्या येणार की दुसरी कोणती तारीख आहे त्याबाबतची देखील माहिती तुम्हाला आता लगेच बघायला मिळणार आहे. कारण इथे पेपरवरती बातमी आलेली आहे आणि पेपरवरती काय सांगितलं आहे सविस्तर बातमी आता तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. तर बघा इथे सांगितलं आहे की आता शेतकऱ्यांसाठी सरकारचा निर्णय, सरकारकडून मोठी रक्कम जाहीर, 20,000 देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यात येणार. काहींना 17,000 रुपये आणि काहींना 15,000 रुपये सरकारकडून वाटप केले जाणार. शेतकऱ्यांना आता डायरेक्ट पैसे देण्यासाठी सरकारची घोषणा. 12,000 हेक्टर शेतीचे नुकसान झाले होते, यामध्ये अनेकांच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते, पिकांचे अतोनात नुकसान झाले होते आणि बऱ्याच जणांची शेती खरडून वाहून गेली होती. आता त्यांना प्रति हेक्टरी 47,000 रुपयांची मदत देण्याची घोषणा झाली आणि ही अंमलबजावणी पूर्ण होत आलेली असून पैसे वाटप सुरू झालेलं आहे. बघा जास्त नुकसान झालेले असेल तर आता 47,000 रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे बऱ्याच शेतकऱ्यांना हे पैसे भेटणार आहेत आणि हे पैसे मिळवण्यासाठी फक्त दोन कामे करा आणि हे पैसे तुम्ही पण मिळवू शकता. पण आता ते कसे मिळवायचे, कोणती दोन कामे करायची ती पण माहिती तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा त्यानंतर जिल्हा प्रशासनाने खरडून गेलेल्या शेतजमिनीचे पंचनामे करून भरपाईसाठी 57 कोटी रुपयांचा निधी देण्याबाबतचा प्रस्ताव सादर केला. इथे पेपरमध्ये सांगितलं आहे की 57 कोटी रुपयांचा प्रस्ताव सादर केलेला आहे. पुढे काय माहिती सांगितली, चला ती पण वाचून दाखवतो. पुढे सांगण्यात आलेलं आहे की शासनाने 57 कोटी रुपयांची नुकसान भरपाई जी आहे ती देण्यास मंजुरी पण दिली आणि ही मंजुरी दिल्यामुळे शेतकरी आता खुश झालेले आहेत आणि आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे जमा केले जाणार आहेत. आता ही भरपाई दिली जाणार आहे. आता पैसे वाटपाचं काम सुरू केलेलं आहे. बघा, पैसे वाटपाचं काम सुरू झालेलं असून आता हे पैसे वाटप 5 दिवस चालणार आहे. जशा बँका सुरू राहतील तसे पैसे खात्यात येण्यास सुरूच राहील. 12,000 शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्या होत्या. आतापर्यंत 7,200 शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्यात आलेल्या असून पैसे बऱ्याच जणांना टाकलेले आहेत. या याद्या अपलोड झाल्यानंतर पुढील आठवड्यापासून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजून पैसे वाटप सुरू होतील आणि अजून नवीन याद्या आता तयार होणार आहेत. आता पुढच्या याद्या कोणत्या तयार होणार आहेत तर त्या होणार आहेत पीक विम्याच्या. पीक विम्याच्या देखील नवीन याद्या तयार केल्या जाणार असून त्यामध्ये आता शेतकऱ्यांची नावे घेण्यास सुरुवात होत आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं नाव येईल त्या शेतकऱ्याला डायरेक्ट 17,000 रुपयांची रक्कम त्यांच्या बँक खात्यात पाठवली जाईल आणि त्या शेतकऱ्याला हे 17,000 रुपये पूर्ण डीबीटीच्या माध्यमातून दिले जातील. म्हणजेच की तिकडून पाठवल्यानंतर डीबीटी प्रक्रिया अशी असते की तिकडून पाठवल्यावर 20 मिनिटात डीबीटीच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे जमा होत असतात. अशी प्रक्रिया सरकारने आता सुरू केलेली आहे आणि हे सर्व प्रक्रियेचे काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हाती घेतलेले आहे आणि त्यांनी स्वतः अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांचं पूर्ण लक्ष या कामाकडे आहे. तर चला आता कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची तुम्हाला नावं वाचून दाखवतो आणि पैसे कधी जमा होणार आहेत, किती तारखेला पैसे जमा होणार, आज जिल्ह्यात कोणत्या येणार आहेत, उद्या कोणत्या जिल्ह्यात येणार आहेत, ती पण माहिती तुम्हाला आता वाचून दाखवतो. तर बघा, आता फक्त तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. इथे स्पष्टपणे सांगितलं आहे की पहिली यादी, दुसरी यादी आणि तिसरी यादी अशा 3 याद्या तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. पहिली यादी आहे पीक विमा नुकसान भरपाईची. त्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर पैसे तुम्हाला भेटतील, जर जिल्ह्याचं नाव नसेल तर पैसे मिळणार नाहीत. मग बघा आता नेमकी कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, आपल्या जिल्ह्याचे नाव आहे का ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि बाकीच्या ज्या 2 याद्या आहेत त्या नमो शेतकरी आणि अनुदानाच्या आहेत. जर त्या 2 याद्यामध्ये पण तुमचं नाव आलं तर तुम्हाला नमो शेतकरीचे 2000 रुपये आणि अनुदानाचे पण 10,000 रुपये आता मिळून जातील. पण ते पैसे कधी मिळणार आहेत ते पण सांगतो. बऱ्याच जणांना प्रतीक्षा आहे की नमो शेतकरीचे 2000 रुपये सरकार कधी टाकणार, त्याबाबतची पण माहिती आलेली आहे. ती माहिती तुम्हाला पुढे लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघत चालायचा आहे. बघा, इथे सांगितलं आहे की पुढचा जिल्हा लातूर जिल्हा. आता लातूर जिल्ह्याचं नाव यादीत घेण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण रक्कम टाकण्यात येणार असून मोठा दिलासा आता मिळणार आहे. या ठिकाणी देखील पूर्ण पैसे आता वाटप केले जातील. बघा, हे पैसे वाटप होणार आहेत. आता पैसे पूर्णपणे बँक खात्यात टाकण्यात येणार आहेत. त्यानंतरचा तालुका सेलू तालुका. बघा, या तालुक्याचं नाव यादीत आलेलं आहे. या तालुक्यातील राहणारे असाल तर पूर्ण पैसे बँक खात्यात जमा होऊन जातील आणि टोटल रक्कम डीबीटीतून बँक खात्यावरती वाटप केली जाणार आहे. आणि ही डीबीटी अशी प्रक्रिया असते की पैसे पाठवल्यानंतर शेतकऱ्यांनाही काही मिनिटातच पैसे मिळत असतात. बघा, आता पूर्ण पीक विमा नुकसान भरपाईचं वितरण वाटप या ठिकाणी होणार आहे आणि यामध्ये पुढचा जिल्हा सोलापूर जिल्हा पण आहे. याही ठिकाणी पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती वाटप केले जाणार आहेत. एक मोठा दिलासा शेतकरी बांधवांना या माध्यमातून मिळणार आहे असं देखील आपण बोलू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, चला कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आपल्या बँक खात्यात येतील, आता ती माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर बघा, या ठिकाणी आता ती माहिती देखील आलेली आहे आणि ते स्पष्टपणे सांगितलं आहे की शेतकरी बांधवांसाठी ही दोन कामे करणं अत्यंत गरजेचं आहे. फडणवीसांनी सांगितलं की ही दोन कामे जर शेतकऱ्यांनी नाही केली तर अडचण होऊ शकते आणि पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पण त्यांना मिळायचे नाहीत. बघा, पहिलं काम तुम्हाला करायचं आहे, ते काम करण्यासाठी CSC सेंटरला म्हणजेच की CSC केंद्राला भेट द्यायची आहे. आता CSC केंद्र म्हणजेच ई सेवा केंद्र. ई सेवा केंद्र हे आपल्या गावात असतं किंवा शहरामध्ये बी असतं. ज्यांच्या गावात नसेल त्यांच्या शहरात असेल. तर या सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची. आता हे पैसे बँक खात्यात येणार आहेत आणि बँक खात्यात जसे पैसे जमा होतील तसा दिलासा शेतकऱ्यांना सरकारकडून भेटणार आहे. तर इकडे बघा, यामध्ये eKYCचं पहिलं काम करायचं आहे. eKYC बघा, आता ही eKYC जर केली नाही तर अडचण होऊ शकते. eKYCचं पहिलं काम करा. त्यानंतर दुसरं काम आधार कार्ड बँक खात्याशी लिंक, हे दुसरं काम करायचं आहे आणि आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न एक करायचं आहे. ही कामे जर केली तर पीक विम्याच्या यादीत नाव येईल आणि पूर्ण रक्कम ही तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वितरित केली जाईल आणि एक मोठा दिलासा तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे कसलीच काळजी आणि शक्यतो चिंता करत बसू नका, असा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि सरकारने ही माहिती पण स्पष्टपणे दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट होते. अजून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच येत आहे. तो व्हिडिओ जर बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पाठवा, त्यांना माहिती मिळेल, त्यांचा पण फायदा नक्की होईल. आणि ही KYC देखील पूर्ण आहे का नाही ते तपासा, नसेल तर करून घ्या. धन्यवाद.